आहा हा हा, बघा काय मस्त दिसते puranpoli. तर यासाठी पाव किलो चणा डाळ घेतली, स्वच्छ धुवून घ्यायची आणि यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि चणा डाळीमध्ये थोडंसं हळद घालून मध्यम आचेवर 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता शिजलेल्या डाळीतलं पाणी काढायचं, तो झाला कटाच्या आमटीसाठीचा कट. जितकी डाळ तितकाच गूळ घालून मध्यम आचेवर हे शिजवून घ्यायचं. पुरण पुरण यंत्रातून गाळून घ्यायचं किंवा मग असं चाळणीने गाळून घ्यायचं. जायफळ, वेलची घालायची. आता समप्रमाणात गव्हाचं पीठ, मैदा घ्यायचं. नाही मैदा घेतला काहीच हरकत नाही. कणिक तिंबून घ्यायची आणि छानपैकी इथे पोळी लाटून घ्यायची. बरं, सविस्तर रेसिपी हवी असेल तर puranpoli बाय Madhuraas Recipe यूट्यूबवर सर्च करा, पूर्ण रेसिपी बघायला मिळेल. आहा हा हा हा, भन्नाट झाली आहे पोळी, वा वा वा. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.